तर फ्रेंड्स, आता 7 स्टारमधले 3 स्टार आपल्यासोबत आहेत आणि आता आपण मारीबाईच्या घरी आलेलो आहोत. ते आता आपल्याला दुसरी रेसिपी करून दाखवणार आहेत. अन्सेलाबाई, मारीबाई, तुम्ही आता काय बनवून दाखवणार आहेत?
आम्ही पोर्क चिली दाखवणार आहोत.
पोर्क चिली दाखवणार आहेत.
पोर्क चिली. हां,
सो ते कशा प्रकारे बनवायचं आणि त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहून घेणार आहोत.
तर चला मग आपण बघूया.
तर अन्सेलाबाई आपल्याला पोर्क चिली कशी बनवायची ते दाखवणार आहे. सो अन्सेलाबाई, आपण आता काय काय साहित्य घेतले?
तर आपण अर्धा किलो पोर्कचं मटण घेतलेलं आहे. ते मी अगोदर बॉईल केलेलं आहे. ते एक थोडंसं हळद पावडर आणि मीठ टाकून ते बॉईल केलेलं आहे.
ओके,
3 शिट्या घेऊन ते झालेलं आहे.
रेडी झालेलं आहे.
त्याच्यानंतर त्यासाठी 2 कांदे घेणार आहे मी, 2 सिमला मिरची आहेत, एक कांदा पत्ता आहे थोडंसं, त्याच्यानंतर 3-4 मिरच्या आहेत, तिखट आणि साध्या अशा 3-4 मिरच्या घेणार आहेत, लसूण घेणार आहे, एक कांदा, आपला एक कांदा पण आणि एवढं
हे आपण नंतर क्रश करून घेणार आहोत, जाडसर असं क्रश करणार आहोत.
आलं लसूण हे क्रश करून घेणार आहोत आपण. हां, आणि 1 चमचा आपण चिली सॉस घेतलेला आहे आणि 1 चमचा आपण सोया सॉस घेतलेला आहे आणि ब्लॅक पेपर आहे आणि व्हाईट पेपर हे थोडं थोडं, आणि मीठ चवीनुसार मीठ टाकणार आहे.
ओके, आता आपण
आणि याच्यामध्ये अजिनोमोटो वगैरे काहीच यूज नाही.
घरच्या घरी बनवायचे आपल्याला. ओके, आता आपण कृतीकडे जाऊया. झटपट अन्सेलाबाई आपल्याला पोर्क चिली बनवून दाखवणार आहे.
सिमला मिरची जी आहे ती बारीक न करता अशी लांब लांब कापायची आहे.
चिलीसाठी आपण जनरली घेतो तसं
हां, आणि
जाडसर कापून.
जाडसर
कांदा सुद्धा असा आडवाच कापायचा आहे.
तर आता आपण थोडंसं तेल घेणार आहोत, थोडं कमीच आहे कारण डुकराच्या चरबीला तेल असते ना, म्हणून थोडंसं कमीच घेणार आहोत तेल. 1 चमचा बोलला तरी चालेल. ते जरा गरम झालं,
हे आलं लसूण आणि मिरची आपण क्रश करून घेतलेलं आहे.
मिरची असं क्रश केलेलं आहे. हां, जाडसर असं क्रश केलेलं आहे.
जाडसरच घ्यायचं आहे, बारीक पेस्ट नाही घ्यायची. त्याचा क्रशमुळे कसा एक वेगळा टेस्ट येतो. तर आपण हे टाकणार आहोत आणि फास्टच करायचं, स्लो नाही करायचं. थोडं परतवून झाल्यानंतर मग आपण कांदा आणि सिमला मिरची टाकणार आहोत.
तर अशा केल्यामुळे थोडंसं सुट्टं होऊन जातं कांदा. तो
सेवन स्टार एकदम जोशमध्ये आहेत.
शिजायचं आपण मिरची पण टाकणार आहोत. त्यानंतर नंतर हे थोडं आपण शिजवून घेणार आहोत. ॲक्च्युली असं म्हणतात की सिमला मिरची जी आहे ना थोडी अर्धी कच्ची खायला छान लागते, पूर्ण शिजवून नाही घ्यायची. कांदासुद्धा
फुल फ्लेमवरती आपण ठेवणार आहोत ना?
हां.
ह्यातला कांदा आपण शिजवताना टाकलेला आहे, पण हा जो पाला आहे स्प्रिंग ऑनियन हा आपण शेवटी गार्निश करायला टाकणार आहोत.
गार्निशिंग करता टाकणार आहोत. ओके.
आता ही सिमला मिरची आहे ती पूर्ण शिजवायची नाही आहे, अर्धी कच्ची, म्हणजे आता ती बरोबर शिजलेली आहे. आता त्याच्यावर आपण टाकणार आहोत मटण,
बघा, आपण ना चिकन चिल्लीला काय करतो, आपण पकोडे बनवतो नाही का, पण पोर्क चिल्लीला आपण पकोडे नाही बनवायचे, तर ती थोडी फक्त हळदी आणि मीठ घालून ते फक्त शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण चिकनला कसे पकोडे बनवतो तसे पकोडे नाही बनवायचे, याचे शिजवून घ्यायचे फक्त. आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा चिली सॉस घेणार आहोत. त्याच्यानंतर 1 चमचा आपण सोया सॉस घेणार आहोत. त्याच्यानंतर थोडंसं ब्लॅक पेपर घालणार आहोत आपण,
म्हणजे 1 टीस्पून.
1 teaspoon white paper. आणि आपण मटण शिजवताना थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता थोडंसंच मीठ टाकावं लागेल, जास्त मीठ टाकायचं नाही.
कारण काय सॉसेस, जे सॉस आपण घातलेलं त्याच्यामध्ये सुद्धा मीठ असते, त्यामुळे मीठ आपण नंतर शेवटी हे टाकणार आहोत.
आता हे सगळं झालेलं आहे ऑलमोस्ट. चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत, पण ऑलरेडी मीठ त्याच्यामध्ये बॉईल करताना व्यवस्थित टाकलं गेलं आहे. तुम्हाला जर कमी वाटलं तर तुम्ही त्याच्या चवीनुसार मीठ टाका. आता आपण त्याच्यावर हे जे स्प्रिंग ऑनियन पाला आपण ठेवला होता तो आपण टाकणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीर. ही झाली ड्राय चिली. आपल्याला जर ग्रेव्हीची चिली पाहिजे असेल तर हा त्याचा स्टॉक आहे. आपण जेव्हा मटण बॉईल करताना जो स्टॉक तयार झालेला आहे त्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर मिक्स करून ते आपण त्याच्यामध्ये टाकून ती ग्रेव्ही बनवू शकतो.
कारण जास्त पातळ पण चिली चालणार नाही. तर जर आपला स्टॉक टाकला तर मग आपल्याला त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं थोडंसं हे करावं लागेल आणि मग ते जसं हां, हे आता याच्यामध्ये बघा, आता आपण एकदम सुकी झालेली आहे.
जेवढी सुकी बनेल तेवढी चांगली लागते.
याच्यामध्ये जो स्टॉक आपण टाकलेला नाही आहे त्याच्यामुळे आपण कॉर्नफ्लॉवर लावायचा.
अगदी विदिन 10 मिनिट्समध्ये आपली चिली तयार झालेली आहे.
हां.
आमच्याला बाय मस्त वास सुटलाय. संध्याकाळी जेवणाची तयारी झाली आपली.
चिली आपली तयार झालेली आहे. आणि जर सिमला मिरची कोणाला जास्त वाटत असेल तर आपण ती कमी पण करू शकतो, म्हणजे एक कमी करू शकतो किंवा एक वाढवू पण शकतो. काहींना सिमला मिरची आणि कांद्याची ग्रेव्ही जास्त आवडते, तो मसाला जास्त आवडतो, तर त्यानुसार आपण त्याच्यात कमी जास्तपणा करू शकतो.
आवडते, काहींना नाही आवडत. वापरू शकतो.
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर याच्यामध्ये ऑइल फार कमी आहे. आणि ते डुकराच्याच म्हणजे पोकचीच
जी स्किन असते, जी तुशीन असते, त्याला ऑलरेडी
हां,
त्यालाच तेल असेल, त्याच्यामुळे आपण खूप कमी तेलामध्ये ही
फॅटला तेल असते.
कमी तेलात तयार केली,
केलेली आहे.
येस,
त्याच्यात चिकनच्या पण चिली करतो, त्याच्यामध्ये भरपूर तेल करून ते फ्राय करावं लागते. हे फ्राय वगैरे करायला बॉईल आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगते की पोकचं जे मटण आहे ते आपल्या शरीरासाठी अतिउत्तम आहे. आपल्या काही जखमा असतील त्या भरण्यासाठी अतिउत्तम आहे. इव्हन आपण कधी कधी आपला हात किंवा पाय फ्रॅक्चर होतो आणि त्याच्यानंतर प्लास्टर लावल्यानंतर काढल्यानंतर डुकराचं ऑइल म्हणजे तेल बिना मिठाचं, हां, त्याच्याने आपण जर मसाज केलं तर आपलं हे लवकर भरून येते, म्हणजे ती जखम म्हणा किंवा हाड किंवा हे, कारण आपल्या शरीरासाठी
बिना मिठाचं तेल. जखम म्हणा किंवा हाय प्रोटीन डाएट आहे तो एक प्रकारचा.
पोकचं जे मटण आहे किंवा त्याचं तेल आहे हे आपल्या शरीरासाठी म्हणजे मानवी शरीरासाठी अतिउत्तम आहे, औषधी पण आहे.
म्हणजे औषधी पण आहे.
तर आजची दुसरी रेसिपी पोर्क चिली तयार आहे, जेवायला या. फ्रेंड्स, I hope की तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडल्यास लाईक करायला विसरू नका, शेअर करा, जेणेकरून ज्यांनाही माहिती नसेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. मस्त खा आणि स्वस्थ राहा. Thank you.